नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलो होतो की आपला जोही पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आहे तो डिसेंबर महिन्यात येईल. पण आपल्याला आता अजून एक नवीन अपडेट मिळाली आहे, त्याद्वारे समजते की हा हप्ता तुम्हाला पुढच्या वर्षी म्हणजे जानेवारी महिन्यात देण्यात येऊ शकतो. तर मित्रांनो, आत्ताच इथे अपडेट आलेले आहे, ज्याद्वारे पीएम किसान सन्मान निधी योजनेतर्फे इथे एक सॅच्युरेशन कॅम्पेन चालवले जाणार आहे, जे की 15 जानेवारीपर्यंत असणार आहे. आणि या कॅम्पेनचा जोही उद्देश आहे की जेही शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही त्यांना या योजनेशी जोडणे. तर मित्रांनो, या योजनेतर्फे जेही कॅम्पेनतर्फे जेही शेतकऱ्यांना याचा हा हप्ता मिळत नाही त्यांना इथे जोडण्यात येणार आहे. आणि हा जेही कॅम्पेन आहे ते तो पण 23 ते 25 डिसेंबरपासून चालू होईल, जेही की प्रत्येक गावात राबवली जाईल आणि ज्याही शेतकऱ्यांना याचा हप्ता मिळत नाही त्यांना यावर्षी जोडून घेतले जाईल. तर मित्रांनो, हे कॅम्पेन 15 जानेवारीपर्यंत चालणार आहे. त्यानंतर तुमचा हप्ता येऊ शकतो किंवा तो जानेवारीच्या तुम्हाला लास्ट हप्त्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यात किंवा दुसऱ्या हप्त्यात तुम्हाला या योजनेचा हप्ता 16वा हप्ता मिळू शकतो. तर मित्रांनो, हीच होती अपडेट. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर प्रश्न अजूनही पडला असेल की कधी हप्ता मिळणार, तर हा जानेवारीच्या लास्ट वीकमध्ये किंवा लास्ट आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे.